तुझ्या आईला धावून टाकायला लावलंय. कळालं ना? अरे इकडे ये ना, तुझ्या आईला सोडून गेला तिकडे. पटकन ये, दोन मिनिटात आला पाहिजे.
काय केलं अगं? काय केलं मला एक सांग, काय केलं काय?
अरे माझा भाऊ येतोय. तुझ्या आईला धावायला नाही का लावलं इथून? हाताने जाऊन टाकल.
ए ए ए ए चल लाव फोन, ए लाव फोन, लाव फोन, लाव फोन, ए लाव फोन, ए ए लाव फोन.
हा? ए, लाव फोन. तुझ्या आईला कोंबड्या, माझा भाऊ. हॅलो कोंबड्या, हॅलो.
ए यायला अहो मी काहीच नाही केलं हो, माझ्या माझ्या पोरी नाही यांच्या, माझ्या माझ्या वय
अरे कुठे आहे रे तुम्ही? तुझ्या घरात आया बहिणी नाही का रे? तुझ्या घरात आया बहिणी नाही? अरे कोण बोलताय?
अगं ताई आहे
तुझ्या घरात आया बहिणी नाही? धर का एक मिनिट.
ताई, मी काय केलं ग?
अरे इकडे चल का रे कोंबड्या, इकडे ये.
ए ताई, अगं ताई मी काय केलं ग?
तिकडे सोडून गेला ना तिकडे मैया तुझा राहिलोय नाही का?
काय केलं मला खरंच सांग, खरंच सांग.
ये इकडे कोंबड्या, तुझ्या आईला धावा, तुझ्या आईला धावा, तुझ्या आई घरात आई बहिणी नाहीये.
भाऊ मी काहीच नाही केलं.
हा?
अगं भाऊ भाऊ मी काहीच नाही भाऊ मी काहीच नाही केलं, काहीच नाही केलं.
कोण बोलतंय? कोण बोलतंय दादा? हा ढवणे. ए त्याला धरून ठेव. काय बेगम घ्यायचा तुझ्या आईला धावा.
हे भाऊ भाऊ मी काहीच नाही केलं.
आमच्या बाबाच्या वयाचा मग तू कसं काय थांबला? कोंबड्याला का तुला? हा? हा? धवन झाल्या तुझ्या आईला धावून टाकाल काय? अरे आम्ही काय तुला अशा दिवसा पोरी दिसलो का? तुझे नाही कांदीच काय घालून टाकाल काय?
ताई ताई काहीच नाही केलं,
काम काय का माझं
ताई मी काहीच नाही केलं भाऊ, काहीच नाही.
शिकायचा. अरे मग थांबला कसं काय आमच्या जवळ? आणि म्हणून राहिला काय किस्सा आहे तुमचा? तुझ्या आईला जाऊ, तुझ्या घरच्या आया बहिणी नाहीये.
ताई तू घरी जाय, निघ जा बाई.
नाही नाही, तू गेला ना तुझ्या आईला जाऊन टाकाल काय? कुठे इथं?
ताई नेमकं माल मारून टाक,
कोंबड्या बोलतोय का?
मारून टाक.
अरे केच्या कुठं मारू राहिला? इकडे त्या कोंबड्याला घेऊन जाऊ रे. कुठं आहे? हा? हा? स्टेट बँक जवळ आले गणेश चौकात, पटकन या रे.
दोन मिनिटं थांबून घे.
हा, जुना नाशिक आहे, जुना नाशिक आहे. हा,
मला काहीच कळत नाही.
जुना सिडको का नाशिक आहे? जुना जुना सिडको. दोन मिनिटात तुम्ही पूर्ण गँग यायच्या आईला लवकर या.
काय बोललो काय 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 बोललो का ताई मी?
हा, अरे गणपण काय तो आमच्या बापाचा एवढा आमच्या जवळ येऊन म्हणतोय काय किस्सा आहे तुमच्या?
ए ताई, ए ताई, ए बा,
त्याला काय रांड तू इथून गेला ना तुझ्या आईला जाऊन टाकल बर का लवडे शिनालचा, कळलं ना तुला?
ए भाऊ,
बेगम आहे मी. अरे गणगण कसं काय नाही करणार आहे केत्या?
नाही आता
कोण आहे म्हणून कळालं ना?
मार तू, मार तू, अजून बोलव, मार मार का मार मार मार,
मारून टाकल तुला काय म्हणते? तुला मारतो माझा भाऊ तुझा मडा टाकून टाकल काय तुझ्या आईला जाऊन टाक.
कर दे, कर मर्डर, कर कर मर्डर.
थांब रे, तुझ्या आईचा कुत्ता, तुझ्या आईला जाऊन तुझ्या आईचा झालं.
अरे मार, तुम्हाला पाहायचं असेल ना तेवढं मार.
कोंबड्याला फोन लाव ग, लाव.
एकच दोन मिनिटं झालो.
तो कसं बोलतोय? तो आमच्या जवळ येऊन थांबला. बसायचं नाहीये.
तुम्ही ऐका ना, तो जाईनच ना.
आम्ही पळवलो.
आम्ही त्यांना मारायचं, आम्ही नाही.
ऐका ना.
हो, ऐका.